गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? नक्कीच मजेत असणार. बऱ्याच दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय. तर 4 एप्रिलचा ब्लॉग तुम्हाला मी आत्ता शेअर करते. तर सकाळी सकाळी मुलाला स्टॉपवर सोडवायला आलेली होती, स्कूल स्टार्ट झालेले आहे. तर बघा बाकी स्कूलचे सुद्धा मुलं वगैरे आलेले होते आणि आम्ही इथं वेट करतोय बसचा. त्यानंतर बस आली थोड्या वेळामध्ये. आणि आज सकाळी सकाळी असं ढगाळ वातावरण होतं पावसासारखं आणि थोडंसं गरमीपासून सुद्धा बरं वाटतं असं पाऊस वगैरे आला तर. आणि त्यानंतर फुलं घ्यायची होते देवपूजेसाठी, तर नेहमी मी इथूनच फुलं घेत असते. छान फुलं होते आणि आता उन्हाळा लागला आहे त्यामुळं फुलंसुद्धा थोडे कमी झालेले आहे. देवांना जर कधीतरी फुलं वगैरे नाही मिळाले तर मला तर देवपूजा न केल्यासारखंच वाटत असतं दिवसभरसुद्धा. आणि काय होतं, आपल्यालासुद्धा मेकअप करावंसं वाटतो, तसं देवांनासुद्धा खूप सजायला, सुंदर दिसायला आवडतं. तरी पण भरपूर गोष्टी घ्यायच्या बाकी आहे माझ्या. देवांसाठी वेगवेगळे वस्त्र, वेगवेगळे आसन, त्याचबरोबर असे छान छान सुंदर सुंदर छोटे छोटे हारसुद्धा घ्यायचे आहे. तर मी जेव्हा शॉपिंग करेल ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल की देवासाठी काय काय घेतलेलं आहे. तर असे सुटसुटीत माझे खूप सुंदर अशा देवतांच्यासुद्धा मूर्त्या आहे आणि किती छान वाटतं सकाळी सकाळी आपण अशी देवपूजा वगैरे केली तर. तर आज असा शाक शृंगार करून देव असे सजलेले होते आणि देवघरसुद्धा खूप छान वाटत होतं. उन्हाळा म्हटला की आंब्याचा सीझन हा आत्तापासून सुरू झालेला असतो. तर बाजारामध्ये एवढे काही छान आंबे वगैरे आलेले नाही आहे, पण बघा आमच्याकडचा हा पहिला आमरसाचा बेत होता आज. तर ह्या बघा कुरड्या किती छान आहेत, टम्म फुगलेल्या. ह्या साधारणतः 1 ते 1.5 वर्षापूर्वीच्या आहे, माझ्या आईने दिलेल्या. आणि आपण जर त्याला छान उन्हामध्ये वाळवून ठेवलं ना तर त्या खराबसुद्धा होत नाही आणि छान अशा पांढऱ्या शुभ्र टम्मसुद्धा फुगतात. फक्त आपण तेवढी त्याची काळजी घ्यावी लागते उन्हामध्ये वाळवणं वगैरे. त्यानंतर बघा हे आंबे आणले ते कोणते आहे मला माहिती नाही आहे, पण छान होता आंबा, कारण आता सीझनच सुरू झालेला आहे. अजून एक गोष्ट सांगू का, पूर्वी काय करायचे, नवीन गहू आलेला किंवा नवीन आंबे आले तर हे अक्षय तृतीयालाच आपल्या पूर्वजांचं एक पित्तर घालून त्यांना नैवेद्य वगैरे दाखवून त्यानंतरच नवीन गहू आणि आंब्याचंसुद्धा सुरुवात तेव्हापासूनच केली जाते. पण ह्या आपल्या पूर्वीच्या ज्या परंपरा आहे बऱ्याचशा कमी झालेले आहे. पण माझ्या माहेरी अजूनसुद्धा अक्षय तृतीयेला नैवेद्य दाखवल्याशिवाय आंब्याचा रस आणि नवीन गहूसुद्धा खात नाही. तुमच्याकडे सुद्धा आहे काही प्रथा, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर रसामध्ये 1 कप दूध घातलेलं आहे आणि इथे अर्धा वाटीच्या जवळपास अशी साखर घातलेली आहे. नवीन आंबा आहे त्यामुळे थोडाफार आंबटसुद्धा असू शकतो, त्यामुळे मी साखर ॲड केलेली आहे. त्याचबरोबर 3-4 विलायची आहे, विलायचीने छान असा फ्लेवरसुद्धा येतो आणि छान आपला टेस्टी रससुद्धा लागतो. तर इथे मिक्सरला फिरवून घेतला आणि थोडा वेळ अर्धा तास किंवा 20 मिनटं त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं, जेणेकरून आपला रस हा थंडगार आणि टेस्टीसुद्धा लागेल. सर्वच तुमच्यासोबत पदार्थ काही मी शेअर केले नाही करता वेळेला. तर बघा इथे भाजी छान मसाल्याची सुद्धा बनवलेली होती, त्याबरोबर कुरडया, पोळी, भात आणि छान इथे aamras आहे. आमच्याकडे शेवयाचा भातसुद्धा बनवतात रसासोबत, त्याबरोबर पुरणपोळीसुद्धा बनवतात. पण आज अचानकच ठरलेला हा बेत होता, त्यामुळे साधं सिंपल अशी आमरसाची थाळी होती आजची. त्यामुळे भरपूर असे भांडेसुद्धा पडलेले होते, तर झटपट किचन वगैरे क्लीन करून घेतलं. त्यानंतर Veeru चे आणि विवानचे दोघांचे सुद्धा स्कूल स्टार्ट झालेले आहे. तर त्याच्या बुक्सला कवर लावायचं काम सुरू आहे आणि खूप वेळ घेऊ असं कामसुद्धा आहे. सर्वच बुकला कवर लावायची होती, तर विवानची तर कालपासून गडबड चाललेली होती, मम्मी चल कवर लावून घेऊया. त्यांनीसुद्धा लावले असते पण त्यांनी व्यवस्थित लावली नाही म्हणून मी त्याला मदत करत होते इथे. तर बघा सगळ्या बुक्सला कवर लावून झालेली आहे. तर असा माझा हा डे गेलेला होता 4 वाजेपर्यंत. फुल्ली आज डे पूर्ण दिवसभर मला कामच होतं. त्यानंतर संध्याकाळी बघा थोडासा निवांत वेळ झाला, चहा वगैरे घेतला आणि थोडं टेरेसवर कपडे वगैरे वाळवायला घातले. तर घ्यायला गेली तर बघा सनसेट किती छान सुंदर दिसतो आणि माझ्या घराच्या मागे खूप सुंदर अशी झाडंसुद्धा आहे. आहोंनी मुलांना थोडा वेळ बाहेर नेलं तर बघा लगेचच गोळा वगैरे घेऊन आलेले आहे ते खायला. मुलांना आता उन्हाळा लागला की बस आईस्क्रीम गोळा वगैरे खायलाच फार आवडतं. काय करतोय बेटा?
हाय मी.
वाव, काय छान बनवलेली भाजी तू तर. आप्पे बनवले का?
नाही, भाजी.
भाजी पोळी? काय बनवली भाजी? ए Veeru ना, कशाची भाजी बनवतो? थांब इथे सांग काय काय टाकलं तू Veeru, काय काय टाकलं भाजीमध्ये?
इथं टाकली ह्याच्यात.
काय कापलं हे सांग सगळ्यांना, इन्ग्रेडियंट्स सांग काय आहे तर.
इथे दोनदा कांदा टाकले.
ठीक
मी होती घेऊ.
घे. खारट होईल ना?
नाही. नाही होत ना.
नाही होत.
नाही.
काय मग तुम्हाला सुद्धा आवडली ना Veeru च्या हातची आलूची कांद्याची भाजी? तर नक्कीच कशी केली माझ्या बाळाने भाजी तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर मुलांना जर व्यस्त ठेवायचं असेल मोबाईल आणि टीव्हीपासून दूर, तर त्यांना अशी कामं सांगितली पाहिजे. तर बघा थोडंसं पाणी सांडलेलं होतं, तर Veeru नी ती स्वच्छ करून घेतलं वायपरनी. मी तरी असं माझ्या मुलांना खेळायला त्याला कणकेचा उंडा वगैरे देत असते किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी तो करतो जेणेकरून मोबाईलपासून सुद्धा दूर राहील. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये मी आज हलकी फुलकी अशी साधी मसाल्याची खिचडीच बनवली होती. बाय, जय गजानन.